नमस्कार. श्री शिवमहापुराण शतरुद्र संहिता अध्याय क्रमांक 31, भिक्षुवर्य अवतार. श्री गणेशाय नमः. नंदीश्वर सनत कुमारांना म्हणाला, हे ब्रह्मपुत्र, आता मी तुम्हाला शिवमहाप्रभूंनी भक्तावर दया करण्यासाठी धारण केलेल्या भिक्षुवर्य अवताराची कथा सांगतो. विदर्भ नगरात सत्यरथ नावाचा राजा राज्य करत होता. तो धर्मशील, सत्यवादी आणि शिवभक्तांवर प्रेम करणारा होता. तो आपल्या प्रजेचे पुत्रवत पालन करत असे. त्याने बरीच वर्षे उत्तम राज्यकारभार केला. कालांतराने शाल्व राजांनी आक्रमण करून त्याच्या राजधानीला वेढा दिला. बहुसंख्येने आलेल्या त्या बलोन्मत्त शत्रूंशी सत्यरथाने निकराने लढा दिला. त्या भीषण युद्धात त्याला वीरमरण आले. त्याच्या सैन्याचाही संहार झाला. हे वर्तमान कळताच सत्यरथाच्या पत्नीला मोठा धक्का बसला. तिच्या दुःखाला पारावारच उरला नाही. त्या समयी ती गर्भवती होती. शत्रूच्या तावडीत सापडून आपली विटंबना करून घेण्यापेक्षा स्वतःचे व अपत्याचे रक्षण करावे असा विचार करून ती रात्रीच्या वेळी शत्रूच्या वेढ्यातून निसटून पळून गेली. ती पूर्वेकडील अरण्यात प्रवेशली आणि कसलीही पर्वा न करता पुढे जात राहिली. तिने रातोरात लांबचा पल्ला गाठला. सूर्योदयाच्या सुमारास ती एका सरोवरापाशी आली. तिची बरीच दमछाक झाली होती. अंग घामाने निथळत होते. ती विश्रांतीसाठी एका वृक्षाच्या सावलीत बसली. रात्रभर झालेल्या परिश्रमामुळे तिला प्रसूती कळा येऊ लागल्या. काही वेळाने प्रसूत होऊन तिने एका सुंदर बालकाला जन्म दिला. तो सर्व शुभ लक्षणांनी युक्त होता. प्रसूतीमुळे राणीला फारच ग्लानी आली होती. तहानेने जीवही व्याकुळ झाला होता. तिने बाळाला झाडाखालीच ठेवले आणि कशीबशी त्या सरोवरापाशी गेली. तिने ओंजळीने पाणी पिण्यास सुरुवात केली. तोच एका मगरीने झडप घालून तिला भक्षण केले. अशा प्रकारे तो बालक जन्मतःच अनाथ झाला. तहान भुकेने व्याकुळ होऊन रडू लागला. योगायोगाने त्याचवेळी एक विधवा ब्राह्मणी आपल्या 1 वर्षाच्या मुलाला कडेवर घेऊन त्या अरण्यातून कुठेतरी जात होती. ती गावोगावी भिक्षा मागून उदरनिर्वाह करत असे. अकस्मात तिला बाळाचे रडणे ऐकू आले. त्या निर्जन वनात घुमणारा तो रुदन ध्वनी ऐकून तिला मोठे नवल वाटले. ती आवाजाच्या रोखाने चालत चालत त्या झाडापाशी आली. तेथे नुकतेच जन्मलेले बालक पाहून तिला मोठे आश्चर्य वाटले. ती स्वतःशीच म्हणाली, या निर्जन वनात हा तेजस्वी बालक कोठून आला? अद्याप याची नाळसुद्धा कापलेली नाही. याचे माता पिता वा अन्य कोणी सहाय्यकारी दिसत नाहीत. काय भानगड आहे?
हा कोणाचा मुलगा आहे याची ओळख सांगू शकेल असे येथे कोणीच दिसत नाही. याला पाहून माझ्या मनात करुणा उत्पन्न झाली आहे. मी स्वपुत्राप्रमाणे याचेही पालनपोषण करीन. पण मी याला नेले आणि मागाहून याची आई याला शोधत आली तर तिची काय अवस्था होईल? बरे, याला असेच टाकून जायलाही मन तयार होत नाही. काय करावे? अशा प्रकारे ती गरीब ब्राह्मणी संभ्रमात पडली. तेव्हा महालीला करणाऱ्या आणि भक्तांना सुख देणाऱ्या महेश्वरांना दया आली. ते भिक्षुकाचे रूप घेऊन तेथे आले. ते ब्राह्मणीला म्हणाले, बाई, तू मनात संशय धरू नकोस. हा बालक अतिशय पवित्र आहे. याला आपल्या मुलाप्रमाणे वाढव. याची नीट काळजी घे. तुझे कल्याण होईल. भिक्षुकाचे बोलणे ऐकून ब्राह्मणीला समाधान वाटले. तिने त्याला नमस्कार केला व म्हणाली, महाराज, माझे भाग्य थोर म्हणूनच तुमचे येथे आगमन झाले. तुमच्या आज्ञेनुसार मी याचे स्वतःच्या मुलाप्रमाणे पालनपोषण करीन. पण माझ्या मनात या बालकाविषयी जाणून घेण्याची तीव्र इच्छा आहे. म्हणून हा बालक कोण आहे, कोणाचा पुत्र आहे ते सांगा. तसेच तुम्हाला पाहून माझ्या मनात भक्तिभाव आणि आदर उत्पन्न झाला आहे. तुम्ही कारुण्य सिंधू शंकर आहात असे मला वाटते. म्हणून तुम्ही कोण आहात, कोठून आलात तेही सांगा. तुम्ही अंतर्यामी प्रेरणा दिल्यामुळेच मी येथे आले आहे आणि हा बालक पूर्वजन्मी तुमचा भक्त असावा असे मला जाणवत आहे. मग कोणत्या कर्मदोषामुळे याला जन्मतःच दुरावस्था प्राप्त झाली? भिक्षुक म्हणाला, हे ब्राह्मणी, मी तुला सर्व हकीकत सांगतो. हा बालक विदर्भ नरेश सत्यरथाचा पुत्र आहे. तो राजा शाल्वांकडून युद्धात मारला गेला. त्याच्या भीतीने त्याची गरोदर पत्नी रातोरात महालाबाहेर पडली. तिने या वनात पुत्राला जन्म दिला. मग ती पाणी पिण्याकरता त्या सरोवरापाशी गेली असताना एका मगरीने तिला ओढून नेले. तो वृत्तांत ऐकून ब्राह्मणीला मोठे नवल वाटले. तिने विचारले, भिक्षुदेव, याचा पिता श्रेष्ठ भोग भोगत असताना शाल्वदेशीय शत्रूंकडून कसा मारला गेला? कोणत्या कारणामुळे त्याच्या मातेला मगरीकडून मरण आले? हा बालक राजकुळात जन्माला येऊनही जन्मतःच अनाथ, बंधुहीन व ऐश्वर्यहीन का झाला? माझ्या पुत्रालाही दारिद्र्यात जन्म मिळाला, याचे काय कारण आहे? काय केल्याने माझे दोन्ही पुत्रांना भविष्यात सुख मिळेल? तिची जिज्ञासा जाणून भिक्षुक हसून म्हणाला, ब्राह्मणी, मी तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे देतो, ऐक. याचा पिता पूर्वजन्मी पांडय देशाचा राजा होता. तो धर्म जाणणारा व शिवभक्ती करणारा होता. तो प्रजेचे पुत्रवत पालन करत असे.
सर्वांना प्रसन्न ठेवून राज्यकारभार करत असे. नियमपूर्वक प्रदोष व्रत करत असे. एका त्रयोदशीला त्याने दिवसभर उपोषण केले आणि प्रदोष समयी शिवपूजनात मग्न झाला. त्याच वेळी नगरातून मोठा कोलाहल ऐकू आला. तेव्हा शत्रूने आक्रमण केले की काय या आशंकेने तो पूजा अर्धवट ठेवूनच मंदिराबाहेर आला. तेवढ्यात त्याचा बलवान मंत्री शत्रूला जेरबंद करून त्याच्यासमोर घेऊन आला. तो शत्रू पांडय राजाचाच एक सामंत होता. त्याला पाहताच राजाला भयंकर संताप आला. त्याने त्याचा तात्काळ शिरच्छेद केला. मग त्याने शिवपूजन केलेच नाही. तो तसाच प्रासादात गेला आणि भोजन करून निद्राधीन झाला. तोच राजा या जन्मात पुन्हा विदर्भ नगराचा राजा झाला. त्याच्याकडून पूर्वजन्मी प्रदोष समयीचे शिवपूजन पूर्ण न केल्यामुळे जो दोष घडला होता त्यामुळे सर्व सुखे भोगण्यापूर्वीच तो शत्रूकडून मारला गेला. हा बालक पूर्वजन्मी पांडय राजाचा पुत्र होता. या जन्मी सत्यरथाचा पुत्र झाला. याने कधीही शिवपूजन केले नाही, म्हणूनच जन्मतःच अनाथ व ऐश्वर्यहीन झाला आहे. याच्या मातेने पूर्वजन्मी आपल्या सवतीचा छळ करून तिला ठार मारले होते. त्या सवतीने यावेळी मगरीच्या रूपाने तिला खाऊन टाकले. तुझा पुत्र पूर्वजन्मी ब्राह्मण होता. त्याने लोकांकडून दुष्टपणाने दाने उकळली. आयुष्यभर फक्त घेण्याचेच काम केले. यज्ञ दानादी सत्कर्मे केलीच नाहीत. म्हणून या जन्मी त्याला दारिद्र्यात जन्म आला. हे सर्व दोष नाहीसे होण्यासाठी तू भगवान शंकरांना शरण जा. या दोन्ही बालकांसह शिवप्रभूंचे पूजन करत जा. या दोघांचे उपनयन झाल्यावर शिवजी तुझे कल्याण करतील. अशा प्रकारे ब्राह्मणीला उपदेश करून भिक्षुक रूपातील शिवजींनी निज स्वरूपात प्रकट होऊन तिला दर्शन दिले. त्यामुळे ती फारच आनंदित झाली. तिने त्यांचे चरण धरले. सद्गदित होऊन अश्रुपूर्ण डोळ्यांनी त्यांची स्तुती केली. तिला आशीर्वाद देऊन भक्तवत्सल शिवप्रभू अंतर्धान पावले. ब्राह्मणीच्या मनातील सर्व शंकांचे निवारण झाले होते. तिने राजपुत्राला प्रेमाने हृदयाशी धरले, त्याला स्तन्य दिले. मग ती दोन्ही मुलांसह एकचक्रा नगरीतील आपल्या घरी परतली. आपल्या मुलाप्रमाणे त्या बालकाचेही काळजीपूर्वक पालन पोषण करू लागली. योग्य वेळी तिने त्यांचे उपनयन केले. ते दोघे सख्या भावांप्रमाणे वागत असत, एकत्र खेळत असत, अभ्यास करत असत. त्यांना शिवपूजनामध्ये विशेष रुची होती. शांडिल्य मुनींच्या सांगण्यावरून ते दोघे प्रदोष व्रतही करू लागले. असे 4 महिने लोटले. एके दिवशी ब्राह्मणीचा पुत्र स्नानासाठी एकटाच नदीवर गेला होता. तेथे त्याला धनाने भरलेला कलश सापडला. त्यामुळे त्यांचे दारिद्र्य सरले. ते सुखाने कालक्रमणा करू लागले. पुढे वर्षभराने राजकुमार ब्राह्मणीच्या पुत्राला घेऊन अरण्यात गेला. तेथे विहार करत असताना त्याने एका गंधर्व कन्येला पाहिले. ती सख्यांसमवेत क्रीडा करण्यासाठी तेथे आली होती.
ब्राह्मणीच्या पुत्राला मागे थांबण्यास सांगून राजपुत्र एकटाच पुढे गेला. त्याचे राजबेंडे रूप पाहून गंधर्व कन्या मोहित झाली. त्यालाही ती आवडली. त्याने तिला आपली सर्व हकीकत सांगितली. तिथे गंधर्व लोकी जाऊन आपल्या पित्याला स्वतःचे मनोगत सांगितले. तिचा मनोदय जाणून आणि शिवजींनी तिचा विवाह सत्यरथाच्या पुत्राशीच करावा असे आधीच सांगितलेले असल्यामुळे या प्रस्तावास त्याने तात्काळ मान्यता दिली. त्याने आपल्या कन्येचा राजपुत्राशी विवाह करून दिला. त्या प्रसंगी ब्राह्मणीचा आणि तिच्या पुत्रांचाही सन्मान केला. त्यानंतर राजपुत्राने गंधर्वाची मोठी सेना घेऊन विदर्भावर स्वारी केली. शाल्वांचा पराभव करून आपले राज्य परत मिळवले. तो सत्यरथाचा पुत्र आहे हे कळताच प्रजाजनांचा आनंद मग गगनात मावेना. त्यांनी आपल्या राजाचे उत्स्फूर्त स्वागत केले. अशा प्रकारे शिवप्रभूंच्या कृपेने राजकुमाराला गतराज्य आणि वैभव पुन्हा प्राप्त झाले. तो सुखाने राज्यकारभार करू लागला. त्याने ब्राह्मणीला राजमाता म्हणून गौरवले. तिच्या पुत्राला युवराजपद दिले. त्यानंतर धर्मगुप्त नामक तो राजपुत्र आपल्या पत्नीसह शिव आराधना करत सुखाने कालक्रमणा करू लागला. मुनिवर्य, शिवजींच्या भिक्षुवर्य अवताराचे हे आख्यान अतिशय आनंददायक, परमपवित्र, चतुर्विध पुरुषार्थ साध्य करून देणारे आणि सर्व अभिष्ट कामना पूर्ण करणारे आहे. जो मनुष्य ही कथा नित्य एकाग्र चित्ताने श्रवण पठण करतो तो इहलोकी सर्व उत्तम भोग भोगून अंती शिवलोकी जातो. अध्याय 31वा समाप्त.